पहिलं उदाहरण काय म्हणतो बघा, 136 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, म्हणजे काय विचारलेलं आहे? पाया विचारलं. आपल्याला त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि याच्यावरून आपल्याला पाया काढायचा असतो. म्हणजे पहिल्या प्रकारामध्ये एखादी त्रिकोणी संख्या दिली जाते आणि त्याच्यावरून आपल्याला काय विचारला जातो? पाया विचारला जातो. मग आता हा पाया कसा काढायचा? एकदम सोपी पद्धत आहे. काय करायचं, आपल्याला जी त्रिकोणी संख्या दिलेली आहे, आता या ठिकाणी बघा त्रिकोणी संख्या किती दिलेली आहे, किती दिलेली आहे? 136. मग या ठिकाणी 136 लिहून घेतलं, याला काय करायचं, याची दुप्पट करून घ्यायची. काय करायची? याची दुप्पट म्हणजे गुणिले 2 केलं. बे सकल 12 2 आले, हातचाला 1, 3 2 6, 6 आणि 1 7 आणि बे एक बे, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे? 212. ही जी संख्या आहे तर या संख्येपेक्षा लहान लहान वर्ग संख्या कोणती आहे? 256 ही काय आहे? ही लहान वर्ग संख्या आहे, बरोबर आहे का? मग 256 हा वर्ग कशाचा आहे? 16चा आहे. आणि 16 हा काय असतो मग या संख्येचा पाया असतो. किती? हा याचा पाया निघाला. मग 16 हा पर्याय कुठे दिसतो? इथं पर्याय क्रमांक 3 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे, बरोबर. या ठिकाणी कोणती त्रिकोणी संख्या दिलेली आहे? 276 ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि तिचा पाया काढून घ्यायचा आहे, बरोबर. मग सगळ्यात अगोदर 276 या त्रिकोणी संख्येची काय करून घ्यायची? दुप्पट करून घ्यायची, म्हणजे 2 या ठिकाणी गुणायचं आहे. मग बघा बे सकल 12 2 आलेला आहे, हातचा आलेला आहे 1, 7 2 14 आणि 1 15 5, हातचा आला 1 आणि बे दोन्ही 4 आणि 1 5, उत्तर आलेलं आहे 552. आता 552 या संख्येपेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? तर ती येते 529. आणि 529 या संख्येचं वर्गमूळ कोणता आहे? तर 23 हे याचं वर्गमूळ आहे. म्हणजे या 276 या त्रिकोणी संख्येचा पाया जो आलेला आहे तो आलेला आहे 23 आणि हा पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी. समजलं का? तर 10 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे तर 10 पाया जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे आणि या पायावरून काय करायचं आहे? पुढची त्रिकोणी संख्या काढायची, बरोबर. इथे बघा 10 पाया आहे, काय आहे हा? 10 पाया आहे. मग पाया दिल्यानंतर त्रिकोणी संख्या कशी काढायची? सोपं आहे. काय पाया किती आहे आपला? 10 करायचं. 10, 10च्या पुढे काय असतं रे? 11 केलं, त्याला भागिले 2 करायचं. बघा 10 गुणिले 11 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10 आणि 5 गुणिले 11 बरोबर किती होता?
55. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 ते याचं उत्तर. 30 पाया असणारी trikonisankhya कोणती म्हणतोय, म्हणजे आपल्याला 30 पाया असणारी trikonisankhya काढायची आहे, बरोबर आहे. मग काय करायचं, पाया किती दिलेला आहे, 30 गुणिले त्याच्या पुढील संख्या 31 आणि भागिले 2 करायचं. ठीक आहे, 30 गुणिले 31 भागिले 2. आता यांना काय करायचं, बे एक बे, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे 15 गुणिले 31 आलेले. मग 15 एक 15 आणि 15 त्रिक 45 आणि 1 46, हाचा एक आलेला 46.
46.
काय उत्तर आलं, 465. आणि 465 ही संख्या कुठं आहे, पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. हा कितवा प्रकार होता, दुसरा प्रकार होता, बरोबर. हा कितवा प्रकार होता, दुसरा प्रकार होता. दोन प्रकार बघितले, आता हा तिसरा प्रकार आहे. तिसरा प्रकार काय आहे, तर 21 या त्रिकोणी संख्येनंतर नंतर नंतर बघा येणाऱ्या सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती. बघा काय केलेलं आहे या ठिकाणी, एक trikonisankhya दिलेली आहे आणि त्याच्या पुढील एक संख्या विचारलेली आहे, तिचा पाया विचारलेला आहे, बरोबर आहे. मग हे उदाहरण सोडवत असताना काय करायचं, अगदी सोपं आहे. जसं मग आपण पाया काढला होता का, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला पाया काढून घ्यायचा सगळ्यात अगोदर. मग पाया कसा काढला होता, तर या ठिकाणी बघा 21 गुणिले 2 केलं, 21 दोन्ही 42. आता 42 पेक्षा लहान कोणता वर्ग संख्या आहे, 36 ही वर्ग संख्या आहे आणि 36 या संख्येचं वर्गमूळ किती आहे, 6. तर त्रिकोणी संख्येनंतर येणाऱ्या सातव्या, कितव्या, सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया. आता इथे नंतर म्हणतोय बघा, नंतर आहे की नाही, नंतर पुढे ज्या वेळेला अशा प्रकारचे प्रश्न असतील त्यावेळेला काय करायचं, जो पाया आलेला आहे त्याच्यामध्ये विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया ऍड करायचा. 6 आणि 7 किती झाले, किती झाले, उत्तर किती आलं आहे का 13?
13. 13.
15 या त्रिकोणी संख्येनंतर, हा शब्द महत्वाचा आहे, नंतर येणाऱ्या चौथ्या त्रिकोणी संख्येचा पाया या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. मग 15 नंतर येणाऱ्या सगळ्यात अगोदर या ठिकाणी पाया काढून घ्यावा लागेल. ठीक आहे, मग पाया काढण्यासाठी काय करावं लागेल, 15ची दुप्पट करावी लागेल, बरोबर का? 15ची दुप्पट केली झाली, छान. आता या 30 याच्यापेक्षा लहान वर्ग संख्या कोणती 25 आहे, मग 25 आणि या 25 या वर्ग संख्येचं वर्गमूळ जे आहे ते 5. समजलं? ओके.
मग 5 आहे, मग 5 काय म्हणते संख्येनंतर येणाऱ्या चौथ्या, बरोबर. मग याच्यानंतर येणाऱ्या चौथ्या म्हणून याच्यामध्ये काय करायचं 4 मिळवायचं. मग 5 आणि 4 मिळून किती झाले 9 होतात आणि 9 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी पाहायला मिळतो. 120 या त्रिकोणी संख्येच्या मागील येणाऱ्या सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? या संख्येच्या मागील म्हणजे अगोदर, बरोबर आहे का? या संख्येच्या मागील म्हणजे अगोदर सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे, बरोबर. मग काय करायचं, मगाच्या सारखंच आहे, सोपं एकदम आहे. बघा 120 संख्या आहे, मग 120 याची दुप्पट करून घेतली ती आली 240, बरोबर आहे का? 12 2 24 0 0, बरोबर. मग आता 240 या संख्येपेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? 25 आहे. आणि 225 याचं वर्गमूळ येतं 15. आता इथं लक्ष द्या, इथं महत्वाचं आहे, इथं मागील म्हटले आहे की नाही, मागील म्हणजे अगोदर, बरोबर. मग त्यावेळेला ज्यावेळेला मागील किंवा अगोदर अशा प्रकारचे प्रश्न असतील त्यावेळेला काय करायचं, याच्यामधून वजा करायचं. मग 15 मधून 7 वजा केले, किती राहिले रे? 8 राहिले. आणि 8 हा पर्याय पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. 45 या त्रिकोणी संख्येच्या मागील येणाऱ्या तिसऱ्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आपल्याला त्रिकोणी संख्येचा पाया विचारलेला आहे. या ठिकाणी एक त्रिकोणी संख्या दिलेली आहे, त्याच्या पुढील का मागील आहे, या त्रिकोणी संख्येच्या मागील तिसऱ्या क्रमांकाचा त्रिकोणी संख्येचा पाया विचारला आहे. मग काय करायचं, सगळ्यात अगोदर 45 गुणिले 2 करून घ्यायचं. 45 गुणिले 2 जर केलं तर ते होतात 90 होतात, बरोबर.
90,
आता 90 पेक्षा लहान वर्ग संख्या आहे 81, म्हणून या ठिकाणी 81 करून घेतलं.
81, 9,
आता 81 हे कशाचं वर्ग, 9चं.
9,
आता या ठिकाणी मागील म्हणतं, मग मागील ज्या वेळेला म्हणेल त्यावेळेला काय करायचं, त्याच्यातून वजा करायचं. मग किती विचारलेलं आहे तर तिसऱ्या, मग या ठिकाणी 9 वजा 3 बरोबर 6 आलेला आहे आणि 6 हे उत्तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
1 नंबर,
सोपं का अवघड आहे? कितवा प्रकार झाला?
14,
15 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी आठवी trikoni sankhya कोणती? मगाच्या गणितामध्ये पाया विचारला होता, आताच्या उदाहरणामध्ये trikoni sankhya विचारलेली आहे. मग सगळ्यात अगोदर काय करायचं, मगा ज्याप्रमाणे गणित सोडवलं होतं त्याप्रमाणे सोडायचं. 15 या त्रिकोणी संख्येनंतर, नंतर म्हणजे कधी पुढे, आणि पुढे म्हणलं की काय येणार अधिक बेरीज. मग या ठिकाणी बघा 15 आहे, 15 गुणिले 2 बरोबर आलं 30, बरोबर.
30 च्या जवळच वर्ग संख्या 25.
25.
25 या संख्येचं वर्गमूळ 5.
5.
कितवी संख्या? आठवी. अधिक 8 बरोबर 8 आणि 5 13.
13.
हा झाला पाया. काय झाला हा पाया? आपल्याला काय विचारलंय? त्रिकोणी संख्या.
संख्या.
मग पाया आपल्याला भेटल्यानंतर पाया त्याच्या पुढील संख्या भागिले 2 यांना आपल्याला त्रिकोणी संख्या भेटणार आहे. मग बे एक बे, बे सात 14 आणि 13 सत्ता 91 आलं, म्हणजे ती त्रिकोणी संख्या कोणती आहे? 91 ही त्रिकोणी संख्या आहे.
91.
आणि हा पर्याय क्रमांक 2 याच्यामध्ये हे उत्तर आलं. गणित समजून घेऊया. 120 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी 25वी त्रिकोणी संख्या काढायची आहे आपल्याला कोणती? 2 बरोबर 12 दोन्ही 24 म्हणजे किती आलं?
240.
240. मूळ संख्या आलेली आहे 225 आणि हे कशाचं वर्ग?
15.
15 या संख्येचा वर्ग आहे. मग या 225 चं वर्गमूळ जे आहे ते आलेलं आहे 15.
15.
ठीक आहे. आता 15 अधिक याच्या पुढची कितवी संख्या काढायची आपल्याला?
25.
25वी. म्हणून अधिक 25 केलं, मग 5 आणि 5 10 ला 0, हातचाला 1, 2 आणि 3 आणि 1 4. 40 हा हिचा पाया झालेला आहे. कशाचा पाया झाला? 25वी जी पुढील 25वी संख्या येणार आहे तिचा पाया झालेला आहे 40. बरोबर. मग पाया दिल्यानंतर पुढची त्रिकोणी संख्या कशी काढायची आहे आपण प्रकार क्रमांक 2 मध्ये शिकलेलो आहोत. मग या ठिकाणी बघा 40 गुणिले 41 भागिले 2 बे एक बे बे दोन्ही 4 20 आलेला आहे. मग 41 दोन्ही 8 82 आणि हे शून्य जशास तसे ठेवले, उत्तर आलेलं आहे 820. आणि हा पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे. 300 या त्रिकोणी संख्येमागील क्रमाने येणारी नववी त्रिकोणी संख्या कोणती? आता सगळ्यात अगोदर 300 संख्या आहे, मग याचा काय करून घेऊया? पाया काढून घेऊ. मग पाया काढून घेण्यासाठी काय करावं लागेल? 300 गुणिले 2 करावं लागेल, ते आलं 600. बरोबर. आता 600 पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती? पेक्षा लहान वर्गमूळ संख्या आहे 576. आणि हा कशाचा वर्ग आहे? हा कशाचा वर्ग आहे? 576 याचा वर्गमूळ काय येणार आहे? 24 येणार आहे. मग आता या ठिकाणी आपला पाया निघालाय आणि याच्या मागील 9 म्हणते, मागील म्हणल्यानंतर वजाबाकी करावी लागेल. मग वजा 9, मग 24 मधून 9 गेले खाली 15, 15 या संख्येची त्रिकोणी संख्या काढायची. मग 15 पाया असल्यानंतर 15 गुणिले 16 भागिले 2, बे एक बे, बे 8 16, 15 8 120 आणि 120 हा पर्याय पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. ओके, 136 या त्रिकोणी संख्येच्या मागील क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची. मग सगळ्यात अगोदर आपण काय करू, त्याचा पाया काढून घेऊयात. मग पाया काढण्यासाठी 136 गुणिले 2, बे सत्त 12 2 आलं, चार 1 3 2 6, 6 आणि 1 7 आणि बे 1 बे 72 याच्यापेक्षा लहान वर्ग संख्या आहे 56 आहे आणि 256 हे 16 या संख्येचा वर्ग आहे. मागील क्रमाने येणारी संख्या म्हणतं, मग मागील म्हणून या ठिकाणी वजा 5 केलं, मग 16 मधून 5 गेले राहिले 11. पाया मिळालेला आहे. या पायाला 11 गुणिले 12 भागिले 2, बे एक बे, बे सत्त 12, मग 11 सत्त 66 हे या उत्तर आले आणि 66 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 2.
भागिले 2